सो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे मी ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल काय, तर आज रक्षा बंधन आहे आणि आज नारळी पौर्णिमा पण आहे. तर नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. नारळी पौर्णिमेच्या रक्षाबंधन तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायचं नका. सो मित्रांनो, रक्षा बंधन आहे, चला बघूया आता जेवायला काय बनवलं आहे. जस्ट आंघोळ केले, आता आता पाय पडून घेतो, मग बघूया काय करायचंय. ताई सगळे पाय पडून घेतो. सगळे फुलांनी सजलं अख्खं मंदिर. देवाला पाय पडून घेतो. चला मित्रांनो, मम्मी जेवण का म्हणतात आज?
डबा डबा.
हे जेवण का म्हणते?
वरण भात भाजी.
ये काय डाल
इकडे रामा डब्यावर होतो.
डाळ.
कुठला डबा? आणि इथं पण काहीतरी चालू आहे. हे काय मम्मी?
ती चूल दाखव गॅलरीचे.
इथं काय आहे?
भाजी.
कुठली?
बुद्धा.
एकदा.
आणि पोर आले दादर पारशी चमकीचे कपडे बोलले का आला लग्नाला रे.
काय ना.
मस्त आहे की दीदीने घरात बर्फी बनवले, खजूर आणि ड्रायफ्रूट. बघा खूप भारी लागते. तात रेडी केले आता आणि बर्फी आणि पिवळीचा नाश्ता आहे. ए तुम्हाला राखी बांधणार आहे पाल आली. गाडीचे मिनिटं झालेलं आहे. जस्ट दीदीने नाते राखी बांधले आणि हिला पण राखी बांधायचे. कौशी दीदीच्या मागा लागली पण राखी बांधायचे. चला आता राखी बांधून घेऊया हिच्याशी पण. ए
इकडं राखी बघ.
पण ही माझी कशी, अरे टिकला टिकला कुठं लावलाय वरती.
अ, थांब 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 थांब. अ, थांब दीदी, थांब जराशी थांब.
घे चल बांध चल.
तिकडं तिकडे खरी आज. घे घे, परत परत परत. कशी कशी परत परत कर बघू बघू.
ताट पण समजलं नाही आपल्याला, तो हालत नसती.
आता भाकरी सपाया आपल्याला हातातून बाद घेतलं.
काही पावडर वगैरे घेतलं लावले. चल आई घेतलाय काल निसला आणि मनाले कंटाला.
सारखी
ए निसतं रे काहीला बसले आणि यांचा चाललाय कायला. हे पोरं निसते तरी बसले. मग कायल्याची भाजी करायची आहे का?
यस.
किती भाजी करतात?
किती पाहिजे रे? दोनच.
दोन भाज्या, मिरची पापड.
रोहित आहे भाऊ, किती राखी बांधल्या तुला बघू?
सध्या तरी तीनच आहेत.
भाऊ
सकाळपासून यांना जेवण फिरतोय.
भाऊ आत्ताला घेऊन आलाय आणि पोर हसलेली आहे. पोरला मी गिफ्ट आणलेला आहे. पिऊ काय आणलंय तुला? आणि यानं लस्सी पण आणली.
चला
चला वा दृश्याली ड्रेस बघ कसला भारी घातलाय. खात काय
तू नाही हे नाही काय रे तो.
खात काय ताई म्हणाले खात काय तू? आकार आकार कसले बुटा तुझी? बुटा कुठे आहेत? बुटा कुठे तुझी? काय चाला दुसऱ्या वरती हे काय फुगा कुठे? फुगा फुगा कुठे? फुगा काय काय घेतलं बघा, चावते निसते तो. इथं इथं मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे का? मस्त आहे, मस्त आहे. इथं फुगा चाललंय आणि आता मस्त राखी खाली.
Hi guys, happy Rakshabandhan.
गाई जीवीशी भेटले. अरे पण आले इथं. त्याचा बॉल घेऊन बोललो. चालला वरती राखी बांधून घेतो. थोडा गेलतो बाहेर, चला जाऊया वरती. चला आप्पा काय घरी. काही जस्ट राखी बांधल्या का व्हिडिओ नाही काढली, फोटो टाकतो. फुग पण घेऊन चालले, फुगड आहे आमचं.
पायल.
गाईज नर्स पण आले. नर्स काय काय हे बघा मिस्टर कासुकरचे तिथं कुठे चालले तुम्ही?
काही नाही. आता आम्ही चाललो घरी, आम्हाला सुट्टी नाही ना.
माझ्या पोरीची बुटा घाल.
चला घरी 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 पालख्या घरी.
माझ्या पोरीची बुटा घाल.
ए टाटा. गाईज जस्ट राखी बांधून गेली ती, फोटो काढलाय, व्हिडिओ नाही काढली. आणि मस्त गेलतो आता फिरत होतो असंच गाडीत. आणि नारळ पण चढवलं सुईला मस्त की. आज नारळी पौर्णिमेचा सण पण आहे, तर मस्त की ब्लॉग पण नका अजून कोण कोण नक्कीच दाखवेल. आता जस्ट दृश्या पिऊ पण घरी गेले आणि दिदी ताई सगळे आत्या सगळं घरी गेले. आणि जेजू पण आले, जेजू पण आले घरी गेले. चला आता बघूया काय करायचंय. चालू आता खाली माझ्या स्कूटी घेऊन येतो एक. त्या आईला का मला स्कूटी आली ती घेऊन येतो. चला जाऊया. गो बैला गो, बैलाचं नाव काय बघू? बैलाचं नाव काय दाखव ना बघू. काय काय नाव काय आहे? नाव काय याचा काय
सोनिया.
आणि याचा काय बघू?
मेजर. मेजर.
सोन्या बरं, सोन्या पन्नास पन्नास बघू धरून बैलला नीट. गाडी मुला कसं सोन्याचा बोल.
पुटला.
सोन्या बैलाचा
जय सबाटे सोन्या पडेचा बिंजो चकडेवाला. जय सबाटी सोन्या पडेचा बिंजो चकडेवाला.
अजून
जय पाटील सोन्या बैलवाला, पन्नास पन्नास नंबरवाला. जय पाटील सोन्या वाला पन्नास पन्नास नंबर वाला.
बघू बाई पळून दाखव सोन्या. हो. काय जातो का स्कूटी का नाही तो यानंतर बघू बैल लागत होतो आता थांबा थांब. बादशाह बोल, बादशाह आहे.
बक्षाय.
हा किती बनले तुझे? दोनच. लायटिंग राख्या कुठे आहेत?
कारल्या ना.
लायटिंग राख्या
कारल्या सांग.
करी.
कधी?
असं.
गाणे बोलून दाखव एक कुठला रे आपला टाकडाक मध्ये. हो यो आहे कुठला?
अनागाचा.
तो नाव काय आता?
साई.
अजून
बाई.
ए, तुझी राखी बांधली कोणी? कोणी बांधली?
दाखव जा आयला, दाखव जा.
आयला सांग कोण राखी कोणी बांधली?
त्याला आंबा तू स्नॅप.
आत्या राखी बांधून गेले दोघे. फोटो आपतो ब्लॉगमध्ये दाखवला, व्हिडिओ नाही काढायला भेटली. सो मित्रांनो बघू काय करायचंय. ब्लॉगला तुम्ही लाईक नसेल करा तर नक्कीच लाईक करा. चला आता. हॅलो मित्रांनो, तर जस्ट राखी बांधल्या, कुठे गेलो नाही. तर आजचा ब्लॉग बघितला असेल, रक्षा बंधन होती आणि नारळी पण होता, सण पण होता. तर नारळ सोडला पण गेला आणि राखी पण बांधून खूप राखी बांधला, एक व्हिडिओ पण काढे, नक्कीच ती बघा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायचं नका. सो जर आपला नेक्स्ट ब्लॉग असेल डँडीची प्रॅक्टिस तरी, नाहीतर मग डॅ डँडीचाच ब्लॉग असेल. चला, ब्लॉग आवडला असेल लाईक करायचं नका. Bye guys.